Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मधील भाजपच्या उमेदवार डॉक्टर नेहा तेंडुलकर यांनी प्रचार फेरी काढत प्रभागातील कोपरान कोपरा पिंजून काढलाय. सवाद्य प्रचार फेरीला मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. गेल्या आठ दिवसात प्रभागातील मतदारांनी दिलेला पाठिंबा आणि पाठबळ यामुळे आपला विजय निश्चित झाल्याचा दावा डॉक्टर नेहा तेंडुलकर यांनी केलाय. Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मधून भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवत असलेल्या डॉक्टर नेहा अभय तेंडुलकर यांनी भेटीगाठी घेण्याबरोबरच कोपरा सभा आणि प्रचार फेरी काढत प्रचाराचा धुरळा उडवून दिलाय. नुकतीच त्यांनी प्रभागातील विविध कॉलन्या आणि उपनगरातील मतदारांशी संपर्क साधण्यासाठी सवाद्य प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीला त्यांच्या निवासस्थानापासून सुरुवात झाली. प्रभागातील बहुतांश परिसर या प्रचार फेरीमध्ये पिंजून काढत नेहा तेंडुलकर यांनी घर टू घर संपर्क अभियान राबवलं. केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं Kolhapur महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकला तर शहराच्या विविध प्रलंबित प्रश्नांसाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून भरघोस निधी उपलब्ध होऊ शकेल. त्यासाठी मतदारांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन डॉक्टर नेहा तेंडुलकर यांनी केलं. या प्रचार रॅलीमध्ये डॉक्टर नेहा तेंडुलकर यांच्यासह वैभव कुंभार आणि महायुतीचे उमेदवार सहभागी झाले होते. प्रचारात घेतलेल्या आघाडीमुळं आणि महायुतीसाठी पोषक वातावरण असल्यामुळं या प्रभागात महायुतीचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील अशी चर्चा मतदारांमध्ये आहे.